Good morning Dhruvika, happy Sunday.
Good morning, happy Sunday.
काय करते तू?
काय तर मी खिडकीत बघते.
खिडकीत बघते. काय बघते? बाहेरचं वातावरण कसं वाटतंय?
हा, मस्त.
वातावरण बघून कसं छान वाटतंय ना?
हा, ऊन.
मग काय छान वाटलं सगळं?
हा, आणि बघा ना, मस्त ऊन पण आहे.
ऊन पडलंय. अरे हा, ऊन पडलंय, पाऊस गेलाय, रात्री थंडी पडते, होय की नाही?
थंडी भरपूर, चादर घेऊन.
थंडी, मच्छर पण चावते आम्हाला, होय की नाही?
हा, आणि मग चादर घेऊन झोपली.
मग तू दात घेऊन घासलीस? दात घासलीस? अरे वा वा वा. तर ध्रुविका आता एन्जॉय करते.
मी आज नवीन बेस्ट वाढली आली आहे, ती पण बॅट बॅट.
हा, बाबूने आज नवीन पेस्ट लावली आहे ना? बॅट्समॅन, कोलगेटची बॅटमॅन आहे ना? मम्मा काय करते? हाय योगिता,
हॅलो, हाय, शुभ सकाळ.
काय चाललंय?
नाश्ता बनवते.
हां, नाश्त्यात काय आज?
संडे स्पेशल. हे बघा,
हो हो, डोसा.
डोसा, इडली.
आणि ही काय?
इडली इडली इडली.
स्क्वेअर इडली, चौकोनी इडली.
वेळ हो, भांडं नाही ना इडलीचं, त्याच्यामुळे असं आहे.
हां हां, अच्छा.
आणि इथे गरमागरम चहा.
हो हो हो. आणि हा डोसा केलेला आहे. असा काही डोस्याचा नाश्ता आहे वाटतं.
आणि हे बघा, हे त्याची पॅक.
येस. आणि मग आई तिकडे कपडे सुकत घालते.
पेस्ट में बेस्ट. आता ह्याला तडका देऊया चटणीला.
तडका.
सो फ्रेंड, मी पण घरी क्रेडिट असं बनवणार आहे.
हां, ओके. आता इकडे फोडणी देण्याचा प्रयत्न चालू आहे.
तेल चांगलं तडतड.
मम्मा ही पडली, मम्मा ही पडली खाल, मम्मा ही खालती पडली.
आपण तडका बोलता बोलता तडकाच झाला, पण फोडणीच आहे ॲक्च्युली मराठीमध्ये. का पई
पडली राहून टाक किती.
ले बापले.
फ्रेंड्स, मी छोटी इडली
विकाला भूक लागली, तिने इडलीचा थोडासा तुकडा तोडलाय. आमचं इडलीचं भांडं हे झाल्यामुळे आम्हाला सध्या याच्या असे स्क्वेअर करावं लागतात का भांडं. आता काय केलं आपण, रिपेरिंगला गेलो होतो ना, पण नाही झालं बाबू.
हो, ते नाही बनलं.
आता ही अशी स्क्वेअरवाली इडली खा.
आणि ध्रुविकाला घरची इडली आवडते मेन म्हणजे.
आम्ही ना.
घरात इडली केली की ती खाते.
हो हो की नाही? मग आता चटणीमध्ये फोडणी दिली जाते आहे.
जरा झाकण ठेवायचं, मग जरा स्मोक राहतो ना त्याच्यात तसा.
धुवा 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 धुवा. मग त्या धुराचा चव येते ना, धुराची.
हा, जरा ठेवायचं असं.
अच्छा,
झालं, आपल्या इथे पोळ्या तयार झाल्या.
पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता नाश्ता करून घेऊ. मग पुढे काय प्रोसिजर आहे बघूया आपली, काय दिवसभर कसं आहे, काय करायचंय है ना.
हो. <laughs> हे खाल्लं की पोटभर.
चला भेटू थोड्या वेळाने. बस.
आता तयार झालेली आहे प्लेट पूर्ण. डोसे आहे तिकडे, चटणी आहे, सांबार नाही केलं आहे, पण ह्याच्यात आपण चालून घेऊ है ना. आणि बाळ इकडे खात आहे, बाळ आले, बाळ स्क्वेअर इडली खात आहे. चला आता खाऊन घेऊया.
मी चटणी खाते.
चटणी खाते ना, चला. आणि आता आई पण आली चहा प्यायला, पोळी खाते आणि इकडे गाणं लावलेलं आहे चकचक.
सोन्याचं.
हा तुम्ही अजून तुझं काय चाललंय? हा, आमच्याकडे चहा मोठी असते, बाकीच्याकडे कमी असते.
मी डोसा घेते, डोसा सर्वात बेस्ट
आमच्याकडे भरपूर जर चहा आम्हाला जास्तच लागते, त्यामुळे मोठा कप घेतो. आणि आत्ता योगिताचं आगमन झालेलं आहे, आता बसते आहे.
येत आहे.
फायनली आता योगिता आलेली आहे नाश्ता करायला सर्वांच्या शेवटी.
या हे एवढे सगळे नाही, हे काढून घेते.
<laughs> एवढं नाही खाणार आहे, चटणी घेणार आहे. आणि आम्हाला पण तिने वाढलेत, उठायला नको, त्यामुळे ती बिचारी जमिनीवर बसली आहे, मी पण बसतो, थांब.
घेऊन आली परत उठायला नको मला. अरे नाही, मला बरं वाटतं.
मग आई पोळ्या खाल्ला.
खाल्ला.
हो, आजीचं चालू आहे चहा, ध्रुविकाचा चाललाय डोसा.
आलू डोसा घेत आहे बनवलं
चहात बुडून खाते इडली, स्क्वेअर इडली.
स्क्वेअर इडली खाते.
कशी झाली इडली?
इडली पण बरी झाली.
हा, तर चला या सगळ्यांनी नाश्ता करायला.
कुठे गेले आमचे अहो दिसले? इकडे सगळं आता हे साफ करायला काढलेलं आहे. आता हे सगळं क्लीन इथलं कोपऱ्यातलं करून झालेलं आहे. TV साफ, पंखा साफ करून झालेला आहे. आता आम्ही इथे
कपाट पण
कपाट पण साफ केलेलं आहे. ॲक्च्युली तुम्हाला दाखवू शकते वरती, ह्याच्यावरती आहे ना ते कपाटाच्यावरती पेपर टाकला आहे, ते सगळं साफ केलं आहे. तर आता अशा प्रकारे. आणि आई बघा, आई तिकडे झोपलेल्या आहेत, मस्त गारेगार हवा खात आहेत.
आईला साईडला ठेवलंय, सर्दीचा त्रास होईल.
आईला साईडला हवा आराम करतायत. इथे साफसफाई चालली आहे. माझी लेक, माझ्या ध्रुविकाने हे सगळं साफ केलं इथलं. अमयने ते जे सगळं लादी काळी काळी झालेलं ते कोपऱ्यात सगळं घास, ॲक्च्युली आता मी दाखवलं नाही तुम्हाला, त्यांनी चांगलं घासून साफ केलं आहे तिकडे.
आणि हे होत हा हे
आम्ही हा स्प्रे पेट्रोल पंपावर घेतला होता.
100 रुपयाला तो आता कामाला
<laughs>
हा तर, आणि हा तर मस्त चालतो.
आलाय.
इकडचं पण हे सगळं दाखव.
कर.
Quick all in one shiner नाव आहे.
हां,
बरं आहे, ते गाडीसाठी घेतला होता, पण आता हे घरच्या वस्तूंना पण यूज होत आहे. आणि
किचनसाठी पण खूप चांगलं,
हां, सगळं साफ होत आहे. तर आता खाल्ले डोसे पचवायचं काम चालू आहे,
पण दुपारची जेवणाची सोय नाही अजून.
जेवणाची सोय नाही. योगिता करणार आहे ती सोय.
हा ठीक आहे तर.
हां.